पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं Kitchen Wali Story या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण करणार आहोत साधा सोप्पा तरीही पोट भरणारा फराळाचा प्रकार, तो म्हणजे varai cha bhat आणि शेंगदाण्याची आमटी. आता आषाढी एकादशी आली आहे म्हटल्यावर varai cha bhat आणि शेंगदाण्याची आमटी तर झालीच पाहिजे, हो की नाही? चला तर मग बघूयात बिलकुलही चिकट न होणारा एकदम मोकळा फडफडीत असा varai cha bhat आणि घट्टसर अशी शेंगदाण्याची आमटी कशी करायची ते. तर इथे मी 1 वाटी वरईचा तांदूळ घेतलेला आहे. तो व्यवस्थित आपल्याला निवडून घ्यायचा आहे. बराच वेळा त्याच्यामध्ये पांढऱ्या गारा देखील असतात आणि वरईही पांढरी असल्यामुळे आपल्याला ते लवकर कळून येत नाही. त्यामुळे आपला वरईचा तांदूळ व्यवस्थित निवडून पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. आता या वरईमधलं सगळं पाणी आपण काढून घेऊयात आणि एका कढईमध्ये तेल किंवा तूप जे तुम्हाला आवडतं ते घालून घेऊयात. त्यानंतर त्या तुपामध्ये आपण वरईचा तांदूळ 2 ते 3 मिनिटं छान परतून घेणार आहोत. वरई तुपात परतल्यामुळे छान फुलून येते आणि त्याचा भात मोकळा होतो. तर अशाच पद्धतीने अगदी मंद आचेवर आपल्याला हा भात 2 ते 3 मिनिटं परतून घ्यायचा आहे. 2-3 मिनिटांनंतर आपल्या वरईचा कलर थोडा जास्त पांढरा शुभ्र असा झालेला असेल. त्यानंतर यामध्ये आपल्याला गरम पाणीही घालून घ्यायचं आहे. 1 वाटी भगरसाठी आपण इथे 2 ते 2.5 वाट्या पाणी घेतलेलं आहे. पाणी आपल्याला गरमच घालायचं आहे, कारण भगर आपण परतल्यामुळे छान गरम झालेली आहे. त्यामध्ये जर तुम्ही गार पाणी घातलं तर तिला शिजायला थोडा जास्त वेळ लागतो आणि ती थोडीशी निबरसुद्धा होते. नंतर यामध्ये चवीनुसार मीठ घालून झाकण ठेवून आपल्याला 2 ते 3 मिनिटं हा भात छान शिजवून घ्यायचा आहे. तुम्हाला आवडत असल्यास तुम्ही यामध्ये भाजलेले शेंगदाणे देखील घालू शकता. मला तरी हा भात अगदी प्लेनच आवडतो, त्यामुळे मी यामध्ये शेंगदाणे घातले नाहीत, पण तुम्हाला आवडत असतील तर तुम्ही आवर्जून घाला. तर हे पहा, अगदी 2 ते 3 मिनिटात आपला मऊसर असा भात शिजलेला आहे. हे पहा, अगदी मोकळासर झालेला आहे. आता आपण भातासाठी लागणारी शेंगदाण्याची आमटी करून घेऊयात. तर त्यासाठी आपल्याला 3 ते 4 हिरव्या मिरच्या मिक्सरच्या भांड्यात काढून घ्यायच्या आहेत. तसंच तुमच्या इथे जर कोथिंबीर चालत असेल तर कोथिंबीरही यात नक्की घाला, कारण याने चव खूप छान लागते. आता इथे मी एका कढईमध्ये शेंगदाण्याचं तेल गरम करून घेतलेलं आहे आणि यामध्ये मी 3 लवंग आणि 1 दालचिनीचा तुकडा घालून घेतलेला आहे. नंतर यामध्ये आपण केलेली कोथिंबीर आणि मिरचीची पेस्टही घालून घ्यायची आहे. मिरचीची पेस्ट अगदी मिनिटभर आपल्याला या तेलामध्ये परतून घ्यायची आहे. मी इथे शेंगदाण्याचं तेल वापरलेलं आहे. तुम्हाला आवडत असल्यास तुम्ही तूपसुद्धा वापरू शकता, पण शेंगदाण्याच्या तेलाने या आमटीला एक मस्त अशी चव येते. आता आपली मिरचीसुद्धा या तेलामध्ये छान परतून झालेली आहे. आता आपण यामध्ये अर्धी वाटी शेंगदाण्याचा कूट घालून घेऊयात.
आमटीसाठी आपल्याला शेंगदाणे एकदम खरपूस असे भाजून घ्यायचे आहेत. शेंगदाणे छान खरपूस भाजून घेतले की आपल्या आमटीला एकदम खरपूस असा छान वास येतो आणि आमटीचा कलरही सुरेख होतो. आता या शेंगदाण्याच्या कुटामध्ये मी 2 ते 2.5 ग्लास पाणी घालून घेणार आहे. आता एकदा हलवून घेऊन या आमटीला आपण एक छान उकळी काढून घेऊयात. आमटीला उकळी आल्यानंतर यामध्ये मी एक मोठ्या साईजचा बटाटा त्याची साल काढून तो छान किसून घेतलेला आहे. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही उकडलेला बटाटा मॅश करून घातलात तरीही चालेल. आता हा बटाटा 2 ते 3 मिनिटं आपल्याला आमटीमध्ये छान शिजवून घ्यायचा आहे. आता यामध्ये आपण चवीनुसार मीठही घालून घेऊयात. बऱ्याच लोकांना ही आमटी आंबट गोड अशी आवडते, तर त्यासाठी तुम्ही त्यामध्ये चिंचेचा कोळ आणि थोडासा गूळही घालू शकता. पण ही अशी पारंपरिक साधी सोपी आमटीसुद्धा खूप छान लागते चवीला. तर हे पहा, 2 ते 3 मिनिटांमध्ये आपली आमटी छान उकळून त्यातला बटाटाही छान असा शिजलेला आहे आणि आपल्या आमटीला कलरही किती मस्त आलाय पाहताय ना. अगदी कमी वेळात आणि कमी सामानात बनणारी ही शेंगदाण्याची आमटी आणि वरईचा भात तुम्ही या आषाढीला नक्की ट्राय करा. जर साबुदाणा भिजत घातलेला नसेल तर टेन्शन घ्यायची आता गरज नाही. सरळ वरईचा भात आणि ही साधी सोपी शेंगदाण्याची आमटी करून मोकळं व्हायचं. या आषाढीला वरईचा भात आणि शेंगदाण्याची आमटी तर कराच, पण मी याआधी साबुदाण्याचा कुरकुरीत उपवासाचा वडाही दाखवलेला आहे, ज्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, तोही नक्की जाऊन पहा. चला तर भेटूयात अशाच नवीन रेसिपीजसोबत पुढच्या व्हिडिओमध्ये.